तिकडून बरं झालं टांगात फेकते.
काय झालं? गेला.
ते आता सीझन असं आहे की पक्षी घरटी करतात याच सीझन.
हम लोग बाहर रहते हैं.
तुमचा फोन होता ना, तेव्हा पकडला होता, परत सुटला ते फोनच्या ह्याच्यात.
हा हा हा. video स्टिक नाही आणली तू?
ते नाही, मी बंद केले ना.
तू साप नाही पकडत का ना?
मग
लय दिवसातून पकडला.
हो का, इथे आतमध्ये येते.
कुठे गेला? इथं आहे का?
हा, आपण ते बैलगाडी आहे ना, ते बैल ही फळी आहे का, त्याच्या आतमध्ये.
हा. अच्छा, हे प्लायवूड का?
हा हा, त्याच्या आतमध्ये.
इकडं काहीतरी खोल खड्डा आहे.
नाही नाही, तिथं आतमध्ये तिथंच बसला होता.
अच्छा, तिकडे होता का?
तिथून त्याला जागा नाही, बाहेर निघायला जागा आहे त्याला.
हा, अडचण लय आहे ना रे.
तिथं बसला होता, आज तिथंच होता.
हा.
मीच काढला, मग तिथं बाहेर गेला नाही का आतमध्ये.
बघा मित्रांनो, मी दरवेळेस सांगते ना तुम्हाला की जिन्याखाली अडचण ठेवायची नाही. जिन्याखाली, आणि जिन्याखाली अशी अडचण असेल तर साप येतात. साप का येतात?
आता
कारण सगळे उंदीर आहे इथे. कुठे गेले ते?
त्यांना नाही समजलं.
उंदीर आहेत ना इथे?
हाँ, है ना.
चूहा है ना?
हाँ.
उसकी वजह से सांप आएंगे. आप ऐसा सामान ना रखा करो. मराठी आती है क्या आपको?
हाँ, आती है ना.
आती है ना?
ते काय काढले तरी पण.
हे असं साहित्य ठेवू नका, हे लागत नाही तुम्हाला.
अहो, ते पाईप बीप सगळं मी काढले बाहेर, ते बकेट बिकेट सगळं बाहेर काढले.
अडचण होती ना लय. इथे गॅप आहे ना इथून, ह्याच्यात आत गेला का रे?
हा हा, तिथं. हा हा, तिथंच आहे.
खाली है जागा.
हे काय इकडून जागा आहे त्याला.
खाली खाली.
पण हे आपलं हे एक हे काढता का?
काय?
हे तुम्ही काढताय हे खालची खालची.
हे का?
हा.
थांबा, तिकडून आला तर पकड. हा, बिंदास पकड, मी आहे.
का त्याला तुमच्या इथं मोठा आहे एक.
केवढा आहे दाद्या? तेवढाच आहे का तसा?
नाही नाही, 1.5-2 फुटाचा असेल, 2 फुटाचा असेल, 1.5-2 फुटाचा.
ते नाही होत आहे ते तसं सेट आहे का तो?
पण त्याला खालून जागा आहे ताई इथे तिथे.
खाली जागा नाही.
झाला आता. फुस केलं त्याने, फुस केलं फुस.
आहे ना.
हा.
त्याला कुठून गेला असेल ना तो?
ठीक आहे, इथून चिपका.
खालीच आहे का?
आला का?
हम्म.
तो इथून गपकन असा बाहेर येऊ शकतो कधी पण.
तेच ना. माझं मगाशी तसंच झालं, डायरेक्ट अंगावर शिरला.
झाला ना.
हम्म.
ह्याच्या आतमध्ये बघा आणि चारही बाजूने पॅक आहे, कुठूनच ओपन नाहीये.
हम्म, हम्म.
पण ह्या कप्प्यातून त्या कप्प्यामध्ये जायला जागा आहे. आणि हे कसं काढणार ना, असंच काढावं लागेल त्याला. तो साप का आला शिकारीसाठी? ट्राय करू एकदा, नाही तर मग दुसरा ऑप्शन नाही.
हां,
मग कचरा खूप आहे ना खाली, आणि दुसरीकडून बाहेर यायला.
एक मिनिट, आपण ऐका ना, हे थोडं फोडलं का तिकडलं?
हा
बारिश झाली दिसते की आता. बाहेर निघत
स्टिक नाही वाटत दादा, मी त्याला बघतो आता. मला खाली प्लाय आहे ना, म्हणून त्याला ते जड जात होतं.
ह्याने वाढ, ह्या स्टिकने वाढ. नाही नाही, ते
हम्म. एक 10-15 मिनिट थांबतो, कॉल करतो मी तुम्हाला. हम्म.
तिकडून बाहेर आलो.
तिकडून बाहेर आला ते.
तू काढ दे दररोज टांगर फेकके.
ते तिकडून हे होईल हा? काय झालं? गेला.
दोन्हीकडे लक्ष करा तुम्ही.
नाही, तुम्ही करा, मी आहे लक्ष माझ्या इकडून. तिकडून हे होईल हा?
आता एवढा चान्स हा जर सोडला ना तर गेला मित्रांनो, पुन्हा भेटणार नाही लवकर.
भेटला ना?
बाहेर ठीक आहे, बाजूला होई.
गेला बाहेर होतो.
खूप जास्त ॲग्रेसिव्ह, खूप चपळ आहे. अशा ठिकाणी होता की तिथून काढण्याला खूप मुश्किल होतं, बराच वेळ गेला. त्यामुळे सांगते मित्रांनो, अशी अडचण ठेवू नका. बघा बरं किती उंदीर आहेत. अलगद पद्धतीने घ्यावं लागेल, वडताण करायची नाही.
तिकडून काही कोपऱ्यातून निघा ना थोडं तिकडे हे केला तर त्याला तिकडं कोपऱ्यातच नाही का?
बघू ना, नाही तो इथून पण तोंड काढू शकतो ना दादा.
इकडून हे करू का त्याला?
नाही नाही, काय नको करू, थांब.
ठीक आहे, ठीक
नाही, स्टिक मध्ये नाही अडकलेलं ते. सुटला
हो थांब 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 थांब.
आहे.
हो हो शांत. अरे काय आहे? हा हा कसला ॲग्रेसिव्ह आहे हा.
खाल्लंय ना त्याने काहीतरी, खाल्लंय ना काहीतरी त्याने.
नाही, तो चपळ आहे, खूप जास्त ॲग्रेसिव्ह आहे तो.
हम्म.
लय मोठा आहे.
नुसतं धावतोय धावतोय, त्याला विश्वास नाही आपल्यावर. थांब, तुला वाचवायला चालू आहे ना. तर सापाला कुठल्याही प्रकारचे कान नसतात, तो आवाज तर नाही ऐकू शकत मी जे काही बोलते त्याचा. हा खुश थांब.
चल चल चल.
ए, पळू नका रे.
ऐसा मत करो, मैं रोज बोलता हूँ.
बघा हे कसं कचरा केले.
इधर का हटा दिया नहीं तो इधर घुस जाता. तर लागले काय थोडं?
नाही लागलेलं.
नाही लागलं.
नाही नाही, लागलेलं वगैरे काही नाही.
100 रुपये.
हे बघा, उंदीर आले की असे विषारी साप येणार आणि सापांच्या चुकी नाही याच्यात, कारण त्यांचं जे भक्ष्य आहे ते भक्ष्य काय आहे? उंदीर, बेडूक, वरती पक्षी आहे, पक्ष्यांनी पिल्लं घातलेत, पक्ष्यांची अंडी आहे.
video कॉल कर ना माणसाला. तू माणसाला video कॉल कर.
तर त्यामुळे सांगते मित्रांनो, पक्षी आता सीझन असं आहे की पक्षी घरटी करतात, याच सीझनमध्ये त्यांची अंडी पिल्ले असतात आणि मग असे विषारी साप आपल्या घराच्या अवतीभोवती येत असतात. काळजी घ्या, अडचण ठेवू नका. चुकून आपला पाय वगैरे पडला तर ते चावतात, असे तर काय आपल्याला चावत नाहीत. इकडे बॅग सेट केली तर आपण काय करू, त्याला इथे बॅगेत पॅक करू.
लय ते
विषारी साप आहे, भारतीय नाग.
नाही येत तुमच्याकडे, नका सारखं मागे.
चांगली झाली हा. हे आहेत पकडायला, हे डायरेक्ट हात टाकतात, आपल्या जवळ नाही ना.
तुम्ही हालू नका, तुम्ही
हो. कामच काढला.
इकडं असं असं.
तरी मी यांना सांगत होतो साफसफाई ठेवा. हे मी हे टाकलं, पटापट करू द्या.
किती गाणं ती काढून काढून एक तास गेला त्याला काढून.
बोल की. हा ना.
मग.
इथं वाघेश्वर डेअरी.
आतमधून पण आवाज मारतोय.
तेच की बा, की लयच आवाज येतो.
मोठे नाग आहेत ना ते थोडे हुशार असतात,
हा, आलो आलो.
त्याला हे पिल्लू आहे.
एवढे पण अग्रेसिव्ह नसतात. ह्या साईजचे जे नाग आहेत ना ते एवढे चपळ आणि अग्रेसिव्ह असतात ना, शक्यतो जे चावा घेतात ना, बाईट जे आहेत ना कोबरा स्नेकचे, जास्त करून ह्या साईजच्या snakes चे आहेत.
पिल्लू आहे. हम्म.
हे जे साईजचे कोबरे आहेत का हे खूप जास्त चपळ, खूप ऍक्टिव्ह असतात. आपण म्हणतो ना एखादं तरुण आणि थोडंसं वय झालेलं तसं
हम्म. 18-19 वयाचं पोरगं.
18-19 वयाचं. हा हा बरोबर.
हा चाल.
तर हे बघा मित्रांनो, हे कुठे गेल्या भाभी?
बरोबर. भाभी.
आपका घर है ना, ये साफ करवा के लो, नहीं तो ये साफ आप नहीं करोगे ना और दो चार सांप आपके पास जरूर आएंगे, क्योंकि इधर उनको खाने का बहुत है.
याच्यात नहीं, छोड़ना पड़ेगा फिर से.
चूहे, पंछी, पंछी के अंडे, बच्चे सब है.
दो चार साफ सफाई नहीं किया तो.
अभी आप देखो ये सब क्लीन करवा दो, नहीं चाहिए ये सामान फेंक दो, क्या करने का है वो, कितना दिन तक रखेंगे
ए वाय चल. ऐका ना.
तो घर के.
उसको.